श्री धनंजय मुंडे यांनी माझ्याकडे आपला राजीनामा दिलेला आहे त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि पुढील कारवाई करता तो माननीय राज्यपाल महोदयांकडे पाठवलेला आहे आतापर्यंत त्या की बद्दल काहीच बोलू शकत नाही कारण कायद्याने हे जर व्हायचं झालं तर ते इलेक्शन कमिशनला करायचं गरज असते ते गव्हर्नर किंवा प्रेसिडेंट कडे तसं प्रपोजल पाठवू शकतात तर ऍज पर कॉन्स्टिट्युशन ऑर रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ऍक्ट हे त्यांना त्या पद्धतीने करायला लागतं पण ते त्यांनी करण्याची मला वाटत नाही ते कधीही करतील आणि खबरदार जर परत संजय राठोड सारखं यांना तुम्ही या ना त्या मार्गाने परत आणण्याची जर हिंमत केली हिंमत केली तर मात्र जनता आणि मी मला पण मी इतकी वेड्यासारखे लढेन